नाव काय तुझं?
Aarav.
तारखेला आलतास तू माझ्याकडं तेरा मे, बरोबर आहे? तुला असे शब्द बनवायचे होते का पहिला? असे तुझे शब्द सुरू झाले तर तर तू एवढा अभ्यास कसं काय करतोस?
आई
तर मग फक्त तू किती तेरा मेला आलतास, तेरा मेपासून अठ्ठावीस मेपर्यंत सगळा अभ्यास पूर्ण केलास. हां, छान, तुझं अभिनंदन, मला चांगलं वाटलं. फक्त तू पहिल्या वेळेस जेव्हा म्हणलास ते मी केलता, हां, काय इकडे बघा, लक्ष ठेवायचं आयुष्यभर. आता उत्तर मी स्वतः म्हणायचं ना, कारण काय असतं माहिती आहे का, मी पण माहिती आहे का पहिली ते सातवीपर्यंत हां राज्यात, तालुक्यात आणि जिल्ह्यात सगळ्या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवत होतो. पण जेव्हा मला सातवीपासून अहंकार किंवा गर्व चालला की मी केला नाही, वडिलांना कमी समजलं, तिथून ते आजपर्यंत मी फक्त यशापासून अपयशापर्यंत आलो. म्हणजे मला वाटत होतं मी जिंकत आलो किंवा यशस्वी आहे, पण मी पूर्ण खाली आलो फक्त आई वडिलांना कमी समजल्यामुळं. तर कोणत्याच मुलांनी जे तुम्ही आहोत, तुम्ही हुशार असताच किंवा चांगला असाल बघा, आईवडिलांमुळं आहे समजा. कारण मी सातवीपर्यंत फक्त कसली स्पर् ऑलराऊंडर ऑलराऊंडर म्हणजे स्पर्धा परीक्षा असेल किंवा मग कोणत्याही शाळे शैक्षणिक अभ्यासक्रमातल्या परीक्षा असतील, खेळात असेल किंवा इतर कोणत्याही परीक्षेमध्ये मी फक्त प्रथम, द्वितीय, ते बी जिल शाळेतून नाही, जिल्ह्यातून, राज्यातून प्रथम, दुसरे, तृतीय क्रमांक मिळवायचो. तर मला अहंकार आल्यामुळं तेव्हापासून सातवीपासून नंबर मिळवणं पण बंद झालं.
फोनचं काम झालं का?
तसंच हळूहळू खाली आलो, दहावीला पण ॲन ॲव्हरेज साधारण मुलांसारखं झालो. एज्युकेशन पूर्ण झालं, तिथं गर्व चालला थोडा इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यामुळे, तिथून पण नंतर खाली आलो आणि आतापर्यंत खालीच येत राहिलो. तर नंतर कळालं की आपलं सगळं संपलं आहे. पण आता डबल नव्यानं सुरुवात केली आईवडिलांच्या आशीर्वादानं. तर मुलांना एवढंच सांगणं आहे की सगळ्या कधीही स्वतःला शहाणं समजू नये, आईवडिलांमुळेच आपण जे काही असतो ते असतो. तर खूप छान, तुझ्यामुळं मला माझ्या जुन्या आठवणी आठवल्या. आणि कुणीही मुलांनी स्वतः मी केलं असं म्हणू नये, जी बुद्धी असेल किंवा सगळं असेल ना, फक्त आपल्या आईवडिलांमुळं असतं. जानेवारी स्पेलिंग सांग.
J A N U A R Y, January.
बरं, Saturday.
Saturday, S A T U R D A Y.
Very good. Saturday. पुन्हा ऑगस्ट.
August, A U G U S T, August.
छान. आता इलेवन इकडे बघ.
Eleven, E L E V E N, अकरा.
हां, बरं, इलेवन म्हणजे?
हंड्रेड.
बरं, छान. फोर्टी, फोर्टी म्हणजे किती?
फोर्टी म्हणजे चाळीस.
बरं, छान.
टी वाय.
हां, व्हेरी गुड. आणि चौदाची?
चौदाची F O R F O U R T double E N.
N, fourteen, good. इथल्या शब्दाची स्पेलिंग बनव बरं. ह्या एक कोणता पण नाव, कोणतं घेतोस नाव ह्याच्यातला तुझ्या तो? बरं, हां, त्याची बनव.
B A I R A G double E.
Very good. म्हणजे तू स्पेलिंग पण पूर्ण केल्यास. अं, तुझ्या हाताला किती दिवस झाला लागून?
हाताला.
हां, म्हणजे त्याची लास्टची तारीख तुझी वही कोणती आता सध्या वापरायला असते? सध्याची वही ती आहे का? हां, त्याची तारीख दाखव बरं लास्टची. म्हणजे तिथं तारीख आहे का तिकडं? घे इकडल्या पेजवर असं. म्हणजे अठ्ठावीस मेपासून तुझं बंद आहे. तर तू अठ्ठावीस त- मग फक्त तू किती तेरा मेला आलतास, तेरा मेपासून अठ्ठावीस मेपर्यंत सगळा अभ्यास पूर्ण केलास. हां, छान, तुझं अभिनंदन, मला चांगलं वाटलं.